श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. स्वागतम सुस्वागतम. शिवडी मध्य विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या अमृत महोत्सवी वाटचालीमध्ये सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. अर्थात जिथं नारीची पूजा होते, सन्मान होतो, तिथे देवता वास करतात. हे आपण मानत जरी असलो तरी आचरणात कितपत आणतो? भारतीय संस्कृती जितकी प्राचीन आहे तितकाच प्राचीन आहे स्त्री अवमानाचा इतिहास. त्रेतायुगात सीता मातेचं अपहरण करणारा दशानन आपणास सापडतो. द्वापारात द्रौपदीची विटंबना करणारा दुर्योधन आपणास आढळतो. सोळाव्या शतकात बाई माणसाच्या अब्रूवर हात टाकणारा रांझ्याचा पाटील मिळून येतो. कालाय तस्मै नमः, कालाय तस्मै नमः. काळ बदलला, काळ बदलला नव्हे तर काळ सोकावलाय. म्हणून तर कलियुगात दशानन, दुर्योधन आणि रांझ्याच्या पाटलांची मांदियाळी जन्माला आली की काय असे वाटू लागले आहे. अवघी अकरा वर्षांची फुलन, आई वडिलांनी लाडानं तिचं नाव ठेवलं होतं फुलन देवी. ठाकूरांच्या अत्याचाराला बळी ठरली. कोण्या एकाने नव्हे तर अनेकांनी, एकदा नव्हे तर अनेकदा तिच्यावर पाशवी बलात्कार केला. राजधानी दिल्लीतील निर्भया कांडाने अख्खा देश हादरला. चालत्या बसमध्ये एका असहाय्य मुलीवर मद्यधुंद लिंग पिसाटांनी अत्याचार करून क्रौर्याची परिसीमाच गाठली. हे नराधम फक्त बलात्कार करून खरे माणसं आहात की सैतान? सैतानांच्या सैतानी कृत्याने देश ढवळून निघाला. मेणबत्त्या पेटल्या आणि विझल्या. कठोर कायदे आले आणि बासनात गेले. नुकतीच पश्चिम बंगालमध्ये ट्रेनी डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्यात आली. त्याचा निषेध म्हणून देशभरातील तमाम डॉक्टर संपावर गेले. मेणबत्त्या पुन्हा पेटल्या आणि शांत झाल्या. धर्तीवरचा स्वर्ग काश्मीर आठ वर्षाच्या असीम बानोला नरकाची अनुभूती देऊन गेला. कठुआ बलात्कारानंतर बलात्कारितेचा देह जिवंतपणे जाळला गेला आणि यात स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या महाराष्ट्राचा वाटाही अगदी घसघशीत म्हणावा लागेल असाच आहे बरं का. महामुंबईच्या हृदयस्थानी असलेले के ई एम हॉस्पिटल म्हणजे अवघ्या राज्यातील रुग्णांसाठी वरदान. तिथेच नर्स अरुणा शानबागवर सफाई कर्मचाऱ्याने कुत्र्याच्या साखळीने बांधून लैंगिक अत्याचार केला. इतरांना जीवदान देणारी अरुणा मात्र यातून सावरली नाही, तर कायमची अंथरुणाला खिळली. बलात्कार करणाऱ्याला मात्र अवघ्या सात वर्षांची शिक्षा झाली. शाळा किती विश्वासानं आई वडील आपल्या मुलींना शाळेत पाठवतात. ज्ञानदानाचं पुण्यकर्म करणारं हे पवित्र संस्कार केंद्रही या नराधमांच्या हातून सुटू नये. बदलापूरच्या शाळेत अवघ्या साडेतीन चार वर्षाच्या चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाला आणि मुंबईकरांच्या संतापाचा उद्रेक झाला. एरवी शांत राहणारा मुंबईकर रेल्वे ट्रॅकवर उतरला. एका पाठोपाठ एक घडणाऱ्या लैंगिक अत्याचारांच्या या घटना मन सुन्न करणाऱ्या आहेत. बलात्कार घडतो, चर्चा होतात, ज्या वेगाने प्रतिक्रिया येतात त्याच वेगाने शांतही होतात. बलात्कारितीच्या अब्रूची लक्तरं मात्र वेशीवर टांगली जातात. बर जो तो उपदेशाचे डोस तिलाच पाजत सुटतो. सातच्या आत घरात ये, कपडे नीटनेटके घाल, पदर ढळू देऊ नकोस, मान वर करून चालू नकोस. खरं तर तिला शिकवण्याची मुळी गरजच नाही. ती शिकली आहे, सबळ झाली आहे, सक्षमही झाली आहे. म्हणून तर तिच्याच साथीने भारताने आज मंगळावर स्वारी केली आहे. स्त्रियांनी आपल्या परिसस्पर्शाने प्रत्येक क्षेत्राचं सोनं केलंय. स्त्री शक्तीने शतकानुशतके आपल्या संस्कृती आणि सभ्यतेचं जतन करून मानवी इतिहासाचं प्रत्येक पान गौरवांकित केलं आहे. खरं तर स्त्री हा एक शब्द नसून दिव्य मंत्र आहे आणि सारी मानवताच त्यापासून अलंकृत आहे. आज उपदेशाची गरज तिला नसून गरज आहे त्याला घडवण्याची, संस्कार करण्याची, नजर सुधारण्याची, दृष्टिकोन बदलण्याची आणि त्याही पेक्षा जास्त मानसिकता बदलण्याची. तिला उपदेश देण्यापेक्षा शिकवा आपल्या मुलांना, शिकवा तुमच्या भावाला, काका, मामा, भाच्याला, मित्र, नवरा, सासऱ्याला, शिकवा तुमच्या बापाला आणि आज्याला सुद्धा. कारण नातं कोणतंही असो ते विसरत नाही त्यांच्यातल्या पुरुषाला. ही वृत्ती ठेचलीच पाहिजे आणि कायद्याची जरब बसवलीच पाहिजे. त्रेतायुगात प्रभू रामाने लंकेत जाऊन रावणाचा वध केला. द्वापारात श्रीकृष्णाने कौरवांचा समूळ नायनाट केला. छत्रपती शिवरायांनी रांझ्याच्या पाटलाचा चौरंगा केला.
फुलनदेवीने बलात्कारांना धाड धाड गोळ्या घातल्या. हे गजानना, हे शिवडीच्या राजा, आज प्रत्येक पीडित मुलीला, स्त्रीला एक प्रश्न भेडसावत आहे, तो म्हणजे माझं काय चुकलं, माझं काय चुकलं. आणि हो बाप्पा, जिथं स्त्रियांची पूजा सोडाच साधा सन्मानही होत नसेल तिथं तुझं तरी मन कसं रमेल रे? बस, आता ठेचलंच पाहिजे या प्रवृत्तीला. आता आश्वासनं नकोय की नकोय कोणत्याही योजना. शिवडीच्या राजाच्या चरणी लाडक्या बहिणीची एकच प्रार्थना, या लाडक्या बहिणींना सुरक्षितता दे गजानना, सुरक्षितता दे.